भोगीची भाजी खाऊन मन होईल तृप्त, मधुरामध्ये चालते अन्नपूर्णा सत.
जो न खाई भोगी तो सदा रोगी असं म्हटलं जातं. आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि भोगीची भाजी झालीच पाहिजे. आणि महाराष्ट्रात आहे ना प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते. तर आजही ही वेगळ्या पद्धतीची भोगीची भाजी आहे, खूप छान निगुतीने बनवली आहे. त्यासोबत मस्त गरमागरम bajarichi bhakari, मुगडाळीची khichdi, आहा हा. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. दोन हजार दहापासून दरवर्षी न चुकता भोगीच्या भाजीची रेसिपी मी पोस्ट करत असते. कारण काय होतं ना, दरवर्षी नवीन नवीन सबस्क्रायबर ॲड होत जातात आणि नवीन नवीन व्हर्जन पोस्ट करते नवीन सबस्क्रायबरसाठी. तर प्रत्येक घरात आहे ना, म्हणजे तुम्ही कुठली सेम रेसिपी जरी असली तरी प्रत्येक घरात त्याची बनवायची पद्धत वेगळी असते. त्यामुळे यावर्षी आपल्यासोबत आलेले आहेत नैना चंद्रस काकू, त्यांची स्पेशल ही भोगीची भाजीची रेसिपी दाखवण्यासाठी. तर काकू, तुमचं आजच्या या भागामध्ये खूप मनापासून स्वागत.
नमस्कार, मी नैना चंद्रस. आज तुम्हाला स्पेशल संक्रांतीची भोगीची भाजी करून दाखवत आहे.
काय करूयात सुरुवात?
आपण प्रथम गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. चाळणीमध्ये मटार, ज्या कडक भाज्या आहेत लवकर शिजणार नाही अशा भाज्या पहिल्या एक वाफ देऊन घेतली की लगेच पुढे भाजी करायला सोपी जाते.
हम्म. सोपे जाते.
त्यामुळे
म्हणजे साधारण कडधान्याचे जे प्रकार आहेत शिजायला थोडे जड जातात.
थोडं हरभरा, पावटा,
सो हे भिजवलेले शेंगदाणे आहेत, पाण्यात एक तासभर फक्त भिजवून घेतलेत.
ह्याला आपण चांगली एक वाफ देणार आहोत.
सो किती वेळ, एक साधारण सात आठ मिनिट.
हां, सात आठ मिनटं, म्हणजे पुढे भाजी करायला लवकरात लवकर सोपी जाते.
मग या भाज्या कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेतल्या तरी
एक शिट्टी काढून घेतली तर जास्त लवकर होऊन जाईल.
अच्छा. पण वाफवलेल्या भाज्यांमध्ये काय होतं ना की त्याचं जे न्यूट्रिशन आहे किंवा पौष्टिकपणा आहे तो तसाच टिकून राहतो, त्यामुळे आम्ही भाज्या वाफवून घेतो. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता पुढे काय करूयात?
आपण आता मसाला तयार करून घेऊ.
अच्छा, तेल गरम केलेलं आहे, एक चमचाभर अगदी कमी तेल घेतलेलं आहे.
ते त्याच्यात आपण कांदा घालतोय.
उभा चिरलेला कांदा. सो बरेच जण भोगीच्या भाजीमध्ये कांदा लसूण वापरत नाही, पण मग तुम्ही, मी ऑलरेडी कांदा लसूण विरहित भोगीच्या भाजीची रेसिपी पोस्ट केली, ती जाऊन चेक करा, लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
हां,
पण सरसकट तसंच फॉलो होतं असं नाही आहे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने भोगीची भाजी बनवली जाते.
त्यामुळे अगदी असं काही नाही की कांदा वापरायचाच नाही. आणि तुम्ही खेड्यांमध्ये गेला, गावांमध्ये गेला तर कांद्याचा वापर सर्रास अगदी नैवेद्याच्या पानात पण बऱ्याच ठिकाणी केला जातो.
तर्री येण्यासाठी शक्यतो कांदा लसणाचा वापर जास्त केला जातो.
हां,
आणि जर काही लोकांमध्ये त्याचं हे वापरत नसेल कांदा लसूण, तर साधी भाजी गोडा मसाला घालून केली तरी चालते.
तरी चालते. थोडंसं दाण्याचा कूट लावूनही ती भाजी छान लागते.
छान लागते. कांदा गुलाबी भाजून घ्यायचा म्हणजे त्याची चव छान येते. आता कांदा परतत आला आहे तर आपण त्याच्यात थोडं आलं घालूया.
आणि लसूणही कांद्यासोबत छानपैकी भाजला गेला. आणि भाजलेल्या लसणाची पण आहे ना चव खूप छान लागते.
आता आपला मसाला तयार होता. आपण शेवटी खोबरं घालून
हेही परतून घ्यायचं.
हां थोडंच मसाला तयार आहे. आता आपण हे थंड करणार आहोत. थंड झालं की वाटून घेणार आहे. कडधान्य शिजत आलेली आहे, तर आपण हे बाकीच्या भाज्या घालून परत एक वाफ देऊ.
वा, म्हणजे पावट्याचा रंग बदललाय, तुम्ही बघू शकाल. छान तो शिजला पाहिजे, नाहीतर पचायला जड जातो.
पावटा आणि हरभरा, गाजर थोडं घालावा कारण गाजरला गोडी असते, त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या चवीप्रमाणे आपण गाजर, वालपापडी, घेवडा घातलेला आहे.
हम्म. आणि घेवडा घातला. म्हणजे बेसिकली कडधान्य जी शिजायला जास्त वेळ जातो ती आधी घातली आणि मग आता ज्या भाज्या पटकन आपल्या शिजून होतात त्यानंतर घालूयात. आणि पुन्हा एक वाफ काढूयात.
पुन्हा एक वाफ. आता भाजलेला मसाला गार झाला आहे, तो आपण वाटून घेऊया.
पाणी घालूयात.
पाणी थोडंसं घाला.
वा, एकदम असं स्मूथ हे वाटण बनवून आहे तयार.
आता आपल्या भाज्या वाफवून तयार आहे.
वा, सगळ्याच भाज्या म्हणजे बटाटा पण बघा छान असा ट्रान्सपरंट झाला आहे आणि मऊ झाला आहे आणि वांगं वगैरे पण परफेक्टली वाफवून झालं आहे. हे वाफवलेल्या भाज्यांची जी चव आहे ना ती खूप छान लागते. वर्षातून एकदाच भोगीची भाजी बनवतो. हवं तर कुकरमध्ये कराच. काकूंनी सांगितलं सगळ्या भाज्या कुकरमध्ये टाका आणि एक शिट्टी काढा. एका शिट्टीत होत असतील.
कडधान्याला वेळ लागतो, त्यामुळे कडधान्य अगोदर शिजवून घेऊन हे तुम्ही नंतर वाफवून झालं की लगेच फोडणीमध्ये घालून सगळ्या भाज्या शिजवल्या तरी चालेल.
वेळ लागतो. हां, तरी चालेल.
पण पाण्यात ह्याच्यामधून शिजवून घेताना पहिलं कडधान्य शिजवून नंतर वाफ दिली तरी चालेल.
तरी चालेल.
तेल तापवायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये फोडणी तयार करणार आहोत. मोहरी मोहरी तडतडायला लागली. आता त्यात जिरे घाला, हिंग,
फोडणीत हळद घातली ना की तिची मस्त अशी खमंग सुवास त्याचा दरवळतो. वा. आणि आता हे जे वाटण आहे कांदा खोबऱ्याचं, ते वाटण आपण यामध्ये घालून घेऊया.
वाटण आपण परतून घेतोय.
मस्त असा खमंग फोडणी बसलेली आहे आणि खमंग सुवास त्याचा दरवळतोय. सो एक दोन ते तीन मिनिटं पुरेसं होतं ना, कारण हां कारण कांदा खोबरा भाजलेलाच आहे आपण, त्यामुळे.
मस्त पुरेसं. तेल सुटायला लागलेलं आहे.
हं.
सुंदर परतून भात व्यवस्थित. आपण तर्री येण्यासाठी फोडणीत अर्धा चमचा साखर घालणार आहोत.
अच्छा, ही किती छान टीप आहे. आणि फोडणीतच तुम्ही जर थोडी साखर टाकली तर त्याला तर्री छान यायला मदत होते आणि थोडासा जो कांद्याचा उग्रपणा असतो तोही बॅलन्स होतो.
आणि लाल तिखट.
घालू सगळं? आपलंच आहे मधुराज रेसिपीचं, त्यामुळे तिखटाला कमीच आहे ते.
आपण लाल तिखट घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये गोडा मसाला घालणार आहे.
परतून घे. आता या ज्या सगळ्या भाज्या आहेत ज्या मस्तपैकी वाफवून घेतल्यात यामध्ये घालू.
हो.
भाज्यांना ते मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचं.
एक
आणि काय होतं ना, वाफवून भाज्या घेतल्यामुळे त्याचा रंग खूप छान राहिलेला आहे. आणि गाजर केशरी आहे तर ते केशरी दिसतंय.
दोन मिनटं छान मसाला परतून घ्यायच्या आहेत भाज्या
मीठ घालू? चालेल.
आणि चवीप्रमाणे मीठ घाला.
खूप सुंदर दिसते भाजी.
ह्याच्यात आपण गरम पाणी घालायचे. एक वाफ दिलं की भाजी खाण्यास तयार.
ते भाज्यांना मसाल्याचं इतकं सुंदर कोटिंग आलंय.
अजून थोडं पाणी घालू.
आणि तुम्ही बघू शकाल तर्री काय जबरदस्त आली आहे. वा. आता काय करूयात पुढे?
तुम्हाला गोड हवी असेल थोडं गूळ घालावा लागेल, नाही घातलं तरी चालेल, तुमच्या प्रत्येकाच्या चवीनुसार.
मी घालते कारण मला आवडतो गुळ भाजीमध्ये. आणि मुख्य म्हणजे जिथे वांग्याचा वापर होतो ना, ते वातडपणा कमी होतो गुळामुळे, त्यामुळे शक्यतो वांग असेल तर थोडा गुळ घातलेला काहीच हरकत नाही. सो मी थोडासा गुळ घालतेय.
आपण झाकण ठेवून एक वाफ देऊया,
चालेल.
म्हणजे भाज्या सगळ्या एकत्र होऊन खाण्यास तयार.
चव हां तयार होते. वाफवून.
वाफवून झाले, तयार आहे.
वा.
आता आपण तिळाचं कूट घालूया.
अच्छा. सो
आपण एरवी शेंगदाण्याचा कूट घालतो, पण आता उन्हाळ्याची ही सुरुवात, थंडीच्या चालल्यानंतर उन्हाळ्याची सुरुवात, अंगात थंडी भरलेली असते, त्याला तीळ गरम आहे, त्यासाठी आपण तिळाचा वापर करणार आहोत.
बरोबर. अच्छा. तिळाचा कूट. सो इथे काय घेतलं, थोडेसे तीळ भाजून घेतलेत आणि छान भाजलेले तीळ मिक्सरमध्ये घालून त्याची पूड तयार केली. तिळाची पूड सगळ्यात शेवटी घालायची. आणि तीळ पण भाजलेले आहेत, त्यामुळे फार काही शिजवायची गरज नाही आहे.
नाही भरपूर आहे.
पुरे होईल?
तर्री खरंच खूप सुंदर आली आहे काकू आणि भाजी ही खूप मस्त दिसते. सो गरमागरम तीळ लावलेली bajarichi bhakari, khichdi. खरं मसाले भात काही जण करतात, पण भोगीच्या भाजीमध्ये इतके भाज्या असतात, मसाला असतो, त्यामुळे मुगडाळीच्या खिचडीसोबत छान लागते.
एकदम मस्त.
काकू, आज वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात आवर्जून रेसिपी दाखवण्यासाठी, खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि भाजी जबरदस्त झाली आहे आणि अशी आयती भाजी आणि हे खाण्यातलं जे सुख आहे ते दुसरं कशातच नाही.
भोगीची भाजी खाऊन मन होईल तृप्त. मधुरामध्ये चालते अन्नपूर्णा सत.
मनापासून धन्यवाद. पण खरंच भाजी अफलातून दिसते आणि म्हणजे एक पिढ्यानपिढ्या जो वारसा आलेला असतो की प्रत्येक पदार्थाचा, प्रत्येक कृतीचा, तोच एक प्रयत्न आहे की आम्ही गेस्टना किंवा सुगरणींना बोलवतो आणि त्यांच्याकडून हे पदार्थ या प्लॅटफॉर्ममार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवतो. सो पुन्हा एकदा धन्यवाद काकू. आणि एक छोटंसं भेटवस्तू आमच्याकडून. मधुराज रेसिपीची सुरुवात दोन हजार नऊ साली आपले मराठी पदार्थ किंवा सा खाद्यसंस्कृती डिजिटल प्लॅटफॉर्मवर यावी या हेतूने झाली. आणि हे जे पुस्तक आहे, जे विस्मरणात गेलेले रेसिपीज आहेत किंवा पदार्थ आहेत, तर त्याच्यात तीनशे पासष्ट पाककृती आहेत आणि बरेच पदार्थ असतात की ज्याची नावं पण कोणी ऐकली नसतील. उंदलकाल आहे, ठोंबरा आहे, पिठवणी, बुळगं. तर म्हणून त्या प्रत्येक रेसिपीचे प्रत्येक फोटो पण आहे की जेणेकरून तुम्हाला छान त्याची आयडिया यावी. सो एक छोटासा प्रयत्न आहे मराठी पदार्थ पुस्तकांच्या मार्फत पण घरोघरी पोचावेत.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद काकू. जबरदस्त भाजी दिसते. माझं आजचं आणि उद्याचं पण जेवण, कारण मला ही भाजी ना एक दिवस शिळी खायला पण खूप छान आवडते, म्हणजे शिळी झालेली भाकरी आणि ही भाजी.
छान वाटते.
तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थांसोबत. तोवर मस्त रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
खुश रहा, खात रहा. नमस्कार.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.